तर दोनशे रुपये मीटर आहे, कुठचाही घ्या तुम्ही दोनशे रुपये मीटर मिळेल। वेल्वेट आहे, नेट आहे, त्याच्यानंतर टिकळी आहे, सॅटन आहे, त्यानंतर ते
ऐंशी रुपये डझन, शंभर रुपये डझन.
ऐंशी रुपये डझन, शंभर रुपये एक पीस नाही मिळू शकत। किती रुपये?
आठ रुपये सात.
ओके, तर पर पीस सात किंवा आठ रुपयाला तुम्हाला मिळून जाईल। खूप सारे नाईस। काका हे कसं आहे? शंभर रुपये एक।
छोटा पन्नास रुपये.
ओके, तर हे शंभर रुपये मोठंवालं आणि हे छोटंवालं पन्नास रुपये। सो दोनशे दीडशे। ओके, दोनशे दीडशे अडीचशे अशी प्राइस रेंज आहे त्यांची। आणि हे नेट वन फिफ्टी। ते बघू शकता ॲडिसन आतमध्ये तुम्हाला वेगवेगळे डेकोरेशन दिसत आहेत। सो आपण आज करतोय Street Shopping, सो तिथे आतमध्ये जात नाही। इकडे खूप सारे शॉप्स आहेत जिथे तुम्हाला आर्टिफिशियल फ्लॉवर्स वगैरे सगळं बघायला मिळेल। तर अजून धूप आहे, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील। अगदी ही बघा, ही कापूरदानी सुद्धा आहे। काकी याची प्राइस कशी आहे? याची प्राइस दोनशे तीस। ओके, सो एक याची लांबी उंच पाच मीटर। ओके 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 पाच फुटाची आहे, दोनशे रुपयाला एक तुम्हाला मिळून। तीनशेला दोन। ओके, तर ते तीनशेला दोन आहे, तीनशेला जोडी आहे। तोरणं वगैरे सगळी आपल्याला इकडे बघायला मिळतील। अगदी त्या शॉपच्या बाजूला हे शॉप आहे। ही पूर्ण गल्ली आहे ना, ती पूर्ण अशी गणपती बाप्पाच्या डेकोरेशनने झगमग झगमग भर।
महिला साडेतीनशेला जोडी.
साडेतीनशेला जोडी। ओके, तर हे साडेतीनशेला जोडी बघू शकता। याची साय लेंथ किती आहे?
पाच फूट.
वा, खूप छान अट्रॅक्टिव्ह वाटतंय। तर ह्याची सुद्धा सहा फूट हाईट आहे। आणि हे कसं आहे काका?
ती पाच पाचशेला आहे.
पाचशेला एक। ओके, हा मोर आहे, ह्याच्यामध्ये शंभरला ना, शंभरला जोडी।
सौसाठी. शंभरला जोडी आहे.
ह्याच्यामध्ये काय ठेवायचं आहे?
शंभर पण ठेवू शकतो, सौसाठी पण आहे.
ओके, शो त्याच शॉपच्या बरोबर बाजूला पोवा ड्रेसवाला आहे, त्यांच्याकडे सुद्धा गणपती बाप्पासाठी खूप वेगवेगळ्या तुम्हाला कर्टन्स बघायला मिळतील। One twenty per piece, per piece कितने का?
नहीं नहीं, Dozen dozen dozen.
Okay, dozen एकशे वीस। कितना बोला?
एक सौ बीस रुपये डझन.
ओके, एकशे वीस रुपयाला डझन तुम्हाला आहे त्या जाळीची लेंथ। पहिले हे हे उचला, ते गडबडीमध्ये सगळं पाडून टाकले। सो गायज, इथे सुद्धा तुम्हाला पडदे वगैरे बघायला मिळतील। त्याच्यानंतर उंदीर वगैरे सगळं बघायला मिळेल। दीडशे रुपयाला छोटा उंदीर आहे, चारशे रुपयाला मोठा उंदीर आहे। त्याच्या हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार। तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर आज मी करण पुन्हा एकदा आलो आहे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या काही वस्तू घेऊन थेट दादर मार्केटमधून। तर आता मी आहे छबिलदास गल्लीमध्ये कॉलेजच्या। सो कारण की आता स्ट्रीट मार्केट बघूया आपण, कारण की दादरला खूप गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या खूप जास्त व्हरायटी झाल्यात। सो म्हटलं की त्यासुद्धा आपण दाखवूया। सारखं सारखं शॉप दाखवून काय फायदा नाही, कारण की लोक बोलतात की तिथे जाऊन आम्हाला महाग देतात, हे देतात। सो आता Street Shopping करूया गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची। खूप सारे म्हणजे खूप वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील, अगदी स्वस्तात मस्त। तो सो चला आपण एक्सप्लोर करूया दादर मार्केट। मी सुद्धा आलोय दादर वेस्टला, छबिलदास कॉलेजची बरोबर त्या गल्लीच्या समोर मी इथे आहे। सो चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत मार्केट एक्सप्लोर करा, let's go. तिथे बघा, इथे ना कर्टन्स लावलेत गणपती बाप्पाला, जे आपल्याला पडदे लागतात बॅकड्रॉपसाठी ते आहेत। सो आपण त्याची प्राइस विचारूया।
क्या प्राइस है इनकी? दो सौ रुपये मीटर। ओके, कौन सा भी ना? ओके, तर दोनशे रुपये मीटर आहे, कुठचाही घ्या तुम्ही, दोनशे रुपये मीटर मिळेल। वेल्वेट आहे, नेट आहे, त्याच्यानंतर टिकळी आहे, सॅटन आहे, त्यानंतर टेबलची झालर पण आहे। टेबल की झालर का क्या प्राइस है? वो वाला मीटर या पूरा दस मीटर, दस मीटर होता है ना? ओके, तर साडेचारशे साडेपाचशे रुपये मी पूर्ण दहा मीटर तुम्हाला बे टेबलची झालर मिळेल। त्याच्यानंतर इकडे वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्ही बघू शकता। कितना मीटर है? कितना रुपीज, कितना रुपीज मीटर है ये वाला पूरा?
ये दोनशे है, ये शंभर रुपये मीटर है.
शंभर रुपये। ओके, तर शंभर रुपये मीटर, पॅटर्न प्रमाणे तुम्हाला मीटरवर कपडा है।
ये दोनशे रुपये मीटर है.
ये वेलवेट का कैसा है मीटर? दो सौ रुपये रुपीज मीटर। कितने कलर है इसमें?
ये बहुआ बारा कलर है.
ओके, सो बहुत बारा कलर आहेत त्याच्यामध्ये। सो बघा खूप मोठं मार्केट आहे, तर आता पूर्ण एक्सप्लोर करत बसूया आणि चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत कंटिन्यू करा। Let's go. Artificial flowers. So आता विचार त्यांची काय प्राइस आहे। काका हॅलो काका, काय प्राइस आहे यांची? ऐंशी रुपये डझन, शंभर रुपये। एक पीस नाही मिळू शकत? किती रुपये? ओके, तर पर पीस सात किंवा आठ रुपयाला तुम्हाला मिळून जाईल। खूप साऱ्या व्हरायटीज आणि खूप सारे कलर कॉम्बिनेशन बघू शकता। त्याच्यानंतर पानं वगैरे सगळे आहेत, छोटे फ्लॉवर्स आहेत, मोठे फ्लॉवर्स आहेत। Okay nice. काका हे कसं आहे? शंभर रुपये एक। ओके, तर हे शंभर रुपये मोठंवालं आणि हे छोटंवालं पन्नास रुपये। सो हे लोकेशन आहे बरोबर इकडे बघू शकता आयडियल, आयडियलच्या अगदी अपोजिटला काका इथे फ्लॉवर्स घेऊन बसले। सो इथे सगळे फ्लॉवर्स आहेत। त्या कंटी कशा आहेत? दोनशे दीडशे। ओके, दोनशे दीडशे अडीचशे अशी प्राइस रेंज आहे त्यांची। आणि हे net one fifty. Okay, size दीड बाय दोन। ओके, तर एकशे दीडशेला ते मॅट आहे, दीड बाय दोन। त्याच्यानंतर त्याच्या बाजूला हे फ्लॉवर पॉट। दादा कसं आहे फ्लॉवर पॉट?
कुठलेही घेतले वन फिफ्टीला.
कुठचंही?
छोटे साईजचे, मोठे साईजचे टू फिफ्टीला.
ओके, हेच ना वन फिफ्टी मी जे आता उचललं ते, आणि हे two fifty with flower.
हे सगळे वन फिफ्टी, हे सगळे to Without flower.
Okay, आणि विथ फ्लॉवर?
फ्लावर्सचे वेगळे टू हंड्रेड.
ओके, तर फ्लॉवरचे टू हंड्रेड आणि ह्याचे टू फिफ्टी आहे.
पूर्ण सेट.
सो हे अगदी काकांच्या बाजूलाच आहे. सो चला ना पुढे जाऊया. ते बघू शकता ॲडिसन आतमध्ये तुम्हाला वेगवेगळे डेकोरेशन दिसत आहेत. सो आपण आज करतोय Street Shopping. सो तिथे आतमध्ये जात नाही. इकडे खूप सारे शॉप्स आहेत जिथे तुम्हाला आर्टिफिशियल फ्लॉवर्स वगैरे सगळं बघायला मिळेल. आपण आतमध्ये जावे नको because आपल्याला Street Shopping बघायची आहे. सो इथे तुम्ही आला तर नक्की ह्या शॉपना व्हिजिट करा because आपण आज आतमध्ये जाणार नाहोत. सो मी आता इथे आलोय बघा, इथे ना तुम्हाला गणपती बाप्पासाठी खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या अगदी दहा रुपयापासून तुम्हाला इथे अगरबत्त्या मिळणार आहेत. त्याचबरोबर कापूर आहे, त्याच्यानंतर अजून धूप आहे, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील. अगदी ही बघा ही कापूरदानी सुद्धा आहे. काकी याची प्राइस कशी आहे?
ह्याची प्राइस दोनशे तीस. ओके, सो याची प्राइस आहे दोनशे तीस. खूप वेगवेगळ्या ब्रँडच्या तुम्हाला अगरबत्त्या बघायला मिळतील. त्याच्यानंतर कापूर बघायला मिळतील. अगदी ब्रँडेड कंपनीच्या सगळ्या गोष्टी आहेत इथे. अगदी दहा रुपयापासून तुम्हाला साडेतीनशे तीनशेपर्यंत सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. सो हे शॉप आहे अगदी बरोबर सुविधा ट्रेड टे टेबल ट्रफच्या बरोबर खाली आहे आणि त्याच्या बाजूलाच आहे मॅग्नेटचं शॉप. सो बघू शकता इकडे खूप सारे मॅग्नेट आहेत. आपल्याला जसं हवं तसं मॅग्नेट तुम्ही घेऊ शकता. याची रील मी माझ्या इंस्टाग्राम पेजवर सुद्धा टाकलेली आहे. ऑल्सो ह्याची रीलसुद्धा मी इंस्टाग्राम पेजवर टाकले. बट हे बघा, हे मी ब्लॉगमध्ये घेतोय. सो हे खूप छान छान मॅग्नेट इथे तुम्हाला बघायला मिळतील. आणि ह्या शॉपच्या काकी ह्या आहेत आणि ह्या शॉपच्या काकी त्या तिकडे पाठी लपतायत, त्यांना यायचं नसतं. अगदी ह्या त्याच्याच बाजूला आहे डेकोरेशनचं. सो चला पुढे जाऊया. आपण बघू शकता खूप सारं डेकोरेशनचं सामान आपल्याला बघायला मिळतंय. त्याच्यानंतर ह्या लटक काका याची प्राइस कशी आहे?
दोनशे
दोनशेला एक. याची लांबी उंच पाच मीटर. ओके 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 पाच फुटाची आहे, दोनशे रुपयाला एक तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर हे हे प्लास्टिक आहे ना, याची प्राइस काय आहे?
दीडशे तीनशेला दोन.
तीनशेला दोन. ओके, तर ते तीनशेला दोन आहे, तीनशेला जोडी आहे. तोरणं वगैरे सगळी आपल्याला इकडे बघायला मिळतील. अगदी त्या शॉपच्या बाजूला हे शॉप आहे. ही पूर्ण गल्ली आहे ना ती पूर्ण अशी गणपती बाप्पाच्या डेकोरेशनने झगमग झगमग भरून गेले. सो चला पुढे सुद्धा आपल्याला आपण बघू शकता खूप मस्तपैकी फ्लॉवर्स बघायला मिळत आहेत. सो आपण विचारूया यांना याची प्राइस आणि काय आहे. त्याच्याबरोबर इथे खाली पण बघू शकता.
यहाँ नगरसेवक यहाँ
काका याची काय प्राइस आहे?
महिला साडेतीनशेला जोडी.
साडेतीनशेला जोडी. ओके, तर हे साडेतीनशेला जोडी बघू शकता. याची साय लेंथ किती आहे?
पाच फूट.
पाच फूट. आणि हे
सेम भाव आहे.
सेम, हे सगळे सेम आहेत. ओके, तर साडेतीनशेला जोडी बघायला मिळेल. याची सगळ्याची हाईट आहे पाच फूट. ह्या लडी आहेत रेड कलर. ह्याच्यामध्ये कलर कलर एकच.
सहा फूट आहे, सहा फूट आहे.
ओके ओके, तर हा ही सहा फूटची आहे. ह्याच्यामध्ये गोल्डन आहे, रेड आहे आणि वाव हे तर सनफ्लावर बघू शकता. वाव, खूप छान अट्रॅक्टिव्ह वाटतंय. तर ह्याची सुद्धा सहा फूट हाईट आहे. आणि हे कसं आहे काका?
ती पाच पाचशेला आहे.
पाचशेला एक. ओके ओके, तर ही पाचशेला एक आहे, सहा फूट आहे, फुल एकदम भरलेली आहे.
सहा फूट आहे भरलेला आहे.
हे सुद्धा शॉप खूप झगमग झगमग आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला फ्लॉवर्स सुद्धा बघायला मिळतील. त्याच्यानंतर हे दादा याचं कसं आहे?
जोडी सौ
जोडी शंभर. ओके, तर तुम्हाला हळदी कुंकवासाठी जर हवं असेल, हळदी कुंकू ठेवण्यासाठी तर शंभर रुपयाला जोडी आहे. त्याच्यानंतर ह्या प्लेट्स पण आहेत. ह्याची काय प्राइस आहे? हा मोर आहे, ह्याच्यामध्ये शंभरला ना, शंभरला जोडी.
सौ साठी शंभरला जोडी आहे.
ह्याच्यामध्ये काय ठेवायचं आहे?
शंभर पण ठेवू शकतो, सौसाठी पण आहे.
ओके, शो साठी पण आहे. तुम्ही काय फळं वगैरे पण ठेवू शकता, समई सुद्धा ठेवू शकता. शंभरला जोडी आहे. वा, खूप मस्त, खूप छान आहे. पॅटर्न्स पण तुम्हाला बघायला मिळतील याच्यामध्ये. सो चला का याची काय प्राइस आहे?
फोर हंड्रेड हा जोडी.
फोर हंड्रेडला जोडी. ओके, ह्याची लेंथ किती आहे? पाच फूट.
छे
शे. ओके, चारशे रुपयाला जोडी आहे इथे. त्याच्यानंतर हे कसं आहे?
सो गायज इथे सुद्धा खूप साऱ्या तुम्हाला डिझाईनमध्ये लडी वगैरे बघायला मिळतील। ते सुद्धा शॉप ह्याच गल्ली। सो गायज ना ह्या शॉपमध्ये ना तुम्हाला जसं हवं तसं मकर कस्टमाइज करून सुद्धा मिळेल, जसं की फ्रेमचं, बट उडनची फ्रेम आहे नाही, लोखंडी नाही यूज करत। ओके, सो इथे उडनची फ्रेम तुम्हाला यूज कर यूज करून मस्तपैकी कस्टमाइज करून मकर, हे ऑर्डर्स आहे ना? ओके, तर हे ऑर्डरप्रमाणे तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल। बरोबर श्री गणेश मेडिकलच्या समोर हे शॉप आहे। सो बघा इथे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही करू शकता, जसं हवं तसं फ्लॉवरनी कस्टमाइज करून मिळेल। लडी वगैरे सगळ्या खूप छान। त्याच शॉपच्या बरोबर बाजूला पोवा ड्रेसवाला आहे, त्यांच्याकडे सुद्धा गणपती बाप्पासाठी खूप वेगवेगळ्या तुम्हाला कर्टन्स बघायला मिळतील। सो विचार त्यांच्याकडे स्टार्टिंग प्राइस काय आहे। काका आपल्याकडे स्टार्टिंग शंभर रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे। तर काका ह्या कर्टनची प्राइस काय आहे?
याचे नऊशे रुपये.
नऊशे रुपये. ओके, एकच पाच बाय सहा, कलर एकच.
पाच बाय सहा. कलर पण आहेत, कलर आहे त्याच्यामध्ये, कलर मिळेल.
ओके, तर नऊशे रुपयाला तुम्हाला हा कर्टन मिळेल, पाच बाय सहाचा आहे। त्याच्यानंतर इकडे डोवरचा पॅटर्न आहे, ह्याची काय प्राइस आहे?
साडेसहाशे रुपये
साडेसहा. ह्याच्यामध्ये पण कलर?
आहेत, कलर आहे.
ओके, तर त्याच्यामध्ये सुद्धा कलर आहेत. आणि ह्या कापडाची प्राइस कशी आहे?
दोनशे रुपये मीटर, एक मीटर दोनशे रुपये.
दोनशे रुपये मीटर. कलर आहेत, बापरे सात कलर आहे.
कलर आहेत, सात कलर आहेत त्याचे.
तुम्ही गणपतीच्या धोतरसाठी पण हे यूज करू शकता, खूप छान कलर आहे, ग्लिटरी शेड आहे बघा, पूर्ण मस्त एकदम झगमग झगमग चमकत आहे. त्याच्यानंतर वेल येस मार्केट काय अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये मीटर आहे मीटर.
ओके, अडीचशे रुपये मीटर.
हा
ओके, अडीचशे रुपये मीटर. कोणतं कापड आहे? ओके, हा वेल्वेट आहे का?
हा फर आहे, याला फर बोलतात.
ओके, फर वेल्वेट. ह्याची काय प्राइस आहे मीटर?
हा अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये मीटर. ओके, पर वेल्वेटचं कापड आहे. त्याच्यानंतर हे सॅटन्स आहे ना, ह्याचं काय प्राइस आहे?
हा हा शंभर रुपये मीटर.
जसं हवं तसं शिवून देऊ शकता.
हा तुम्हाला साईज सांगत असेल तुम्हाला शिवून देऊ शकतो आम्ही.
ओके, वेल्वेटची काय प्राइस आहे?
वेल्वेट हा अडीचशे रुपये आहे, हा पण अडीचशे रुपये आहे.
प्लेनवाला?
प्लेनवाला दोनशे पासून स्टार्टिंग आहे, दोनशे.
ओके, सो त्याच्यामध्ये कलर बघा, खूप सारे कलर आहेत, जो कलर हवा तो उचला. सो पोवा ड्रेसवाला, वरती तुम्ही सगळा ॲड्रेस वगैरे बघू शकता, इकडे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे. सो नक्की व्हिजिट करा. Thank you. Guys explore करता करता आपल्याला हे सुद्धा मिळालेलं आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या फ्लॉवर स्पॉट बघायला मिळतील. त्याच्यानंतर पाटी लटकन वगैरे आहे, तिकडे सुद्धा भरपूर भरपूर साऱ्या व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळतील. ते सुद्धा बरोबर छबिलदास कॉलेजची जी गल्ली आहे त्या गल्लीतूनच मी आलो आहे आणि तिथेच बाजूला तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. सो इथे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सो चला पुढे जाऊया. इसका क्या प्राइस है? हेलो हेलो हेलो, इसका क्या प्राइस है?
One twenty dozen dozen नहीं नहीं डझन डझन डझन
One twenty per piece. Per piece कितने का? ओके, डझन एकशे वीस. कितना बोला?
एक सौ बीस रुपये डझन.
ओके, एकशे वीस रुपयाला डझन तुम्हाला आहे. खूप सारे कलर्स आहेत बघा. आणि ते नेट कशी आहे?
Seven fifty.
Seven fifty. Height length Oh what is, oh my god, जेवढं कराल तेवढं मोठं आहे त्या जाळीची लेंथ। पहिलं हे हे उचला, ते गडबडीमध्ये सगळं पाडून टाकले। तर इकडे सुद्धा पाटी पट्टे बघू शकता। तर ह्याची काय प्राइस आहे दादा?
सबका अलग अलग है, बाईस सौ है, अठारह सौ,
स्टा-, स्टार्टिंग रेंज काय?
पंद्रह सौ,
पंधराशे। ओके, तर पंधराशे पासून स्टार्टिंग रेंज आहे। आणि इथे खाली सुद्धा बघू शकता पूर्ण नेट नेट नेट, सगळीकडे नेट, सगळीकडे फ्लॉवर्स वेगळे वेगवेगळे आपल्याला काय काय बघायला मिळतंय। अ, हे आहे Street Shopping गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची। सो चला पुढे। सो गायज इथे सुद्धा तुम्हाला पडदे वगैरे बघायला मिळतील। अ, काका त्याची काय प्राइस आहे?
साढ़े ग्यारह सौ रुपये.
साडे ग्यारह सौ. ओके, हाईट काय आहे? पाच बाय ओके पाच बाय सात. तिन्ही सेम आहेत ना? पाच बाय सहा. ओके, तिन्हींची साईज सेम आहे, पाच बाय सहा. इथे सुद्धा तुम्हाला पडदे वगैरे बघायला मिळतील, अगदी तुम्हाला कस्टमाइज सुद्धा करून मिळेल. हे सुद्धा आहे बरोबर त्याच गल्लीमध्ये एंडला. त्याच्यानंतर इकडे लाइटिंगचं सुद्धा शॉपिंग आहे. सो तुम्ही इथे लाईट सुद्धा घेऊ शकता. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत बघा लाइटिंगच्या. गाईज मी आता पुढे चालता चालता मला एक शॉप भेटलाय जिथे तुम्हाला गणपती बाप्पाच्या ज्वेलरी, त्याच्यानंतर हुंदीर वगैरे सगळं बघायला मिळेल. दीडशे रुपयाला छोटा उंदीर आहे, चारशे रुपयाला मोठा उंदीर आहे. त्याच्यानंतर ज्वेलरी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता ना कसं झालंय, इकडे बी एम सीची गाडी आली, त्याच्यामुळे सगळे आता शॉप बंद करतायत. सो आता आपण जाऊया, अ, पुढे जाऊया, कारण की आता शॉप तर बंद करतायत, त्याच्यामुळे आता काय आपली Street Shopping व्हायची नाही आणि आता घरी जायला सुद्धा लेट होतंय आपल्याला. सो चला आता खरेदीचा प्रवास चालू झालाय, तर let's go. तर गायज आपली गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची स्ट्रीट शॉपिंगची व्हिडिओ सुद्धा आज कंप्लीट झालेली आहे. Because थोडासा प्रॉब्लेम झाला, कारण की बी एम सीची गाडी आली आणि मला लेट झालं, कारण की मी त्याच्या, त्यातल्या त्यात काही शॉपचे सुद्धा व्हिडिओज घेतलेत, त्याच्यामुळे, अं, टाईम मॅनेजमेंट मला जमलं नाही. बट जेवढं जमलं तेवढा मी व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न केला आहे. स्ट्रीट शॉपिंगसुद्धा गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची खूप मस्त झाली. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सफर कोकणात या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात हिचकिच करू नका, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा, बाय.